आज ठाण्यामध्ये पत्रपरिषद घेण्याचे एकमेव कारण की लोकसभेला यशवंत सेनेने शिवसेनेच्या शिंदे गटाला आम्ही पाठिंबा दिला होता. यशवंत सेना बत्तीस जिल्ह्यामध्ये काम करते आहे आणि ह्याच्या अनुषंगाने ह्या येणाऱ्या लोकसभेमध्ये शिंदे गटाच्या दोन तीन खासदारांना आमचा फायदा झाला. आमची मागणी एवढी होती की धनगर समाज आरक्षणाबद्दल विषय होता, आमच्या काय समाजाच्या मागण्या होत्या, काय आमच्या जागेच्या मागण्या होत्या. एक चांगला कार्यकर्ता जो नेता झालेला आहे, महाराष्ट्र मुख्यमंत्री झालेले आहेत, भविष्यात चांगलं काम करतील या अपेक्षेने आम्ही त्यांना पाठिंबा दिला होता आणि त्याची चांगलं काम करतायत. पण ज्या पद्धतीने धनगर समाजांना पाठिंबा दिला, आमच्या काय अपेक्षा आहेत, आज विधानसभा तोंडावर आलेली आहे, त्यांनी कुठल्या परिस्थितीने आम्हाला बोलवणं होत नाहीये, चर्चा होत नाहीये, तर त्यांना जर आमची गरज नसेल किंवा त्यांच्या संघटनात्मक जेव्हा त्यांची बांधणी आहे त्याला तिथं जर आम्ही नको असेल तर आम्हाला त्यांना पाठिंबा द्यावा द्यावा विचार करावा लागेल. आणि ह्या सध्या भूमिकेवर आम्ही आहोत की दोन त्या प्रतापराव जाधवांचं आणि मानेंचं हे फक्त धनगर समाजाच्या अस्तित्वामुळे दोन जागा लागत तिथे लागलेले आहेत. तर महाराष्ट्रामध्ये त्यांना जर आमची गरज असेल तर त्यांनी आम्हाला बोलून घ्यावं, आमच्या काय मागण्या आहेत त्या मान्य कराव्यात, आमच्या एस टी आरक्षणाचा विषय आहे तो त्यांनी मार्गी लावावा आणि धनगर समाजाला प्रतिनिधी प्रतिनिधी देणार का नाही देणार. इथून पुढच्या काळामध्ये जो पार्टी धनगर समाजाला प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न करेल तर आम्ही विचार करू. आणि शिंदे साहेबांना आमचं शिंदे साहेबांना आमचा राग नाही, शिंदे साहेब खूप अतिशय उत्कृष्ट काम करतायत, पण बाकीच्या त्यांच्या संघटनात्मक ज्या गोष्टी आहेत ते ज्या लोकांना जमत नाही आहेत, महापक्ष किती दिवस टिकेल, ते ज्या विषयाने बाहेर पडले. आता अशी अवस्था आहे त्या शिवसेनेची की जे उद्धव साहेब ठाकरे यांना ज्या नावाने बोलून ते बाहेर पडले, वेळ देत नाहीत, आज शिंदे अवस्था तीच आहे. जी आजूबाजूची माणसं त्यांना भेटून देत नाहीयेत, चांगली माणसं त्या शिंदे जवळ जात नाहीयेत, त्यांच्या लोकांना हवी ती माणसं ज्यावर पोहोचतायत. मग ही पक्षाची अधोगती आहे आणि भविष्यात हा पक्ष किती दिवस चालेल हा खूप मोठा प्रश्न उभा राहील. सत्तावीस अठ्ठावीस हजार मी मतदान केलं. ठाण्यामध्ये लोकसभेला आमची दीड लाख मतं आहेत. इथून वाशिमचं बघितलं पावणे दोन पावणे दोन दोनच्या वर मतं आहेत आमची दोन लाखात, ती मतं आम्ही दिली. पण एवढं सगळं होत असताना आज महाराष्ट्रामध्ये विधानसभेचे इलेक्शन लागत आहेत, आम्ही त्यांना पाठिंबा दिला होता. ह्या महाराष्ट्रात धनगर आरक्षणाबद्दल पाच ते सहा ठिकाणी आमचं आंदोलन चालू आहे, आमरण उपोषण चालू आहे. दोघांनी विविध गंगानदी उड्या मारल्या होत्या अहमदनगरमध्ये, दोघांनी वीज पिऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. आमची एक महिला टाकीवर चढली होती. एवढं महाराष्ट्रात आगळून उसळलं आरक्षणा विषयावर आणि कुठल्याही गोष्ट सकारात्मक गोष्टी तर होत नाही. भारतीय जनता पार्टीने आम्हाला फसवलं आहेच. भारतीय जनता पार्टीवर धनगर समाजाचा विश्वास एक पैशाचा नाही आहे आणि भविष्यात आम्ही धनगर समाज महाराष्ट्रात बीजेपीला मतदान करावं असं वाटत पण नाही आम्हाला. फक्त चेहरा चांगला शिंदे साहेबांचा होता म्हणून आम्ही त्यांना लोकसभेला पाठिंबा दिला होता. व्यक्ती चांगली असली तरी पक्षीय त्यांचं धोरण आहे, ज्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडे जर बघितलं तर शिंदे साहेबांना वेळ नसल्यामुळे बाकीच्या लोकांना तो बदबद म्हणजे माध्यम आहे. त्यामुळे येत्या काळात विधानसभेला आम्ही शिंदे साहेबांचा पाठिंबा काढून घेतो.
यशवंत सेना भविष्यात कुठल्या पक्षाबरोबर पण यांना मदत करणार नाही, कारण जर यांना आमचं म्हणणं ऐकून खरंच वेळ नसेल, आमचा फायदा काय तुम्हाला आहे, फायदा घेऊन तुम्हाला जर त्याची कृतज्ञता तुम्ही दाखवत असाल तर मग फायदा नाही गोष्टीमध्ये लोकांची बीजेपीची.
तर तुम्ही नाराज असण्याचं कारण काय? कुठल्या मागण्या तुमच्या मान्य झाल्या?
कुठल्या तुमच्या मागण्या अशा अपूर्ण राहिलेल्या आहेत असं तुम्हाला वाटतं?
एस टी आरक्षणाचा जो विषय होता ना आमचा, जो आमचा सरळ सरळ इम्प्लिमेंटचा विषय होता, तुम्ही इम्प्लिमेंट का करत नाही आहे? जर मराठा समाजाला तुम्ही जर जी आर काढला, जे घटनेनुसार तुम्ही जी आर काढून त्यांना आता सत्तर टक्के लोकांनी ओबीसी सर्टिफिकेट घेतलं. आमचं म्हणणं काय होतं की ओबीसीमध्ये धनगर समाज आहे, तुम्ही मराठा समाज येत आहे तर त्या मराठा समाजाला ओबीसी जायचं आहे आणि आम्हाला एस टी जायचं आहे.